2 कोटी रुपये मागितल्या प्रकरणी वाल्मिक कराड यांच्या विरुद्ध केजच्या पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला. याच नंतर वाल्मिक कराड 11 दिवसानंतर जे आहे ते CID विभागाला शरण आले आणि केजच्या न्यायालयानं वाल्मिक कराड यांना 15 दिवसाची CID police कोठडी सुनावल्यानंतर हेच जे की बीड शहरचं पोलीस स्टेशन आहे, याच पोलीस स्टेशनमध्ये वाल्मिक कराड यांना आपले 14 दिवस जे आहे ते आता काढावे लागणार आहेत. मात्र याच्यात प्रामुख्याने म्हणायला गेलं तर एक आरोप प्रत्यारोप सुरू झाले की वाल्मिक कराड यांना याच पोलीस कोठडीमध्ये ठेवण्यात आले. मात्र वाल्मिक कराड यांच्यासाठी काही कॉट आणल्याच्या देखील बातम्या प्रसारमाध्यमांवरती आल्यानंतर जे की राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार असतील, जे जितेंद्र आव्हाड असतील किंवा मग एकंदरीत पाहायला गेलं तर विजय वडेट्टीवार असतील, यांनी एक आरोप किंवा ट्विट केलेला आहे की वाल्मिक कराड यांना झोपण्यासाठी किंवा आराम करण्यासाठी काही 5 पलंग आणण्यात आले होते आणि त्या 5 पलंगमधील जे की एक पलंग जे आहे आता आतमध्ये नेण्यात आलेला आहे किंवा ते 4च पलंग या ठिकाणी आहेत. या ठिकाणी आपण बघू शकतो की 1, 2, 3 आणि 4, 4 पलंग आहेत. मात्र एकंदरीत पाहायला गेलं तर बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये संपूर्ण घटना जी आहे ती घडताना पाहायला मिळते. एकंदरीत त्याच्यावरून आरोप प्रत्यारोप जे आहे ते होताना पाहायला मिळतात. मात्र पोलिसांकडून असं देखील सांगण्यात येतंय की हे संपूर्ण पलंग जे आहेत ते इथल्या शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आणलेले आहेत, पोलिसांसाठी आणलेले आहेत. त्याचबरोबर जे की पोलीस कर्मचारी असलेली महिला आहे आणि या महिलेचे एक बाळ आहे, त्या आरामासाठी हा पलंग आतमध्ये नेल्याचं देखील पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे. कुठल्याही पद्धतीचे आरोपींना हे पलंग आराम करण्यासाठी किंवा झोपण्यासाठी आणलेले नाहीत, अशा बातम्या किंवा काही गोष्टी आहेत की आरोप प्रत्यारोप आहे ते तथ्य नसल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येते. मात्र त्या संपूर्ण वाल्मिक कराड यांच्या अटकेवरून आणि कोठडीवरून आरोप प्रत्यारोप सुरू झाले की आरोपींची निगराणी केली जाते किंवा आरोपींना संपूर्ण जे आहे ते व्यवस्थित व्यवस्था दिली जाते. त्याचबरोबर पलंग असतील किंवा गाद्या असतील आणि एसी देखील देतात घेतात की काय असे देखील आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळतात. मात्र बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये जे पलंग आणण्यात आले होते ते पलंग वाल्मिक कराड यांच्या आरामासाठी आणले होते किंवा त्यांना झोपण्यासाठी आणले होते का, असे देखील आरोप प्रत्यारोप होते. मात्र पोलिसांकडून असं सांगण्यात येते की कुठल्याही पद्धतीच्या आरोपींना कुठल्याही पद्धतीचे पलंग आणलेले नाहीत, ते पोलीस कर्मचाऱ्यांसाठी पलंग आणल्याचं इथल्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. मात्र आरोप प्रत्यारोप होत येणाऱ्या काळामध्ये हे देखील निष्पन्न होईल पलंग नेमकी कोणासाठी आणले होते. मुंबईत योगेश काशीद, बीड.